युगे 28 विटू विटेवरी उभा, चरणाचे तीर्थ भीमा भीमा चंद्रभागा, चरणाचे तीर्थ भीमा भीमा चंद्रभागा. पुंडलिकासाठी घेई अवतार, बुक्का लावोनिया केला नमस्कार, बुक्का लावोनिया केला नमस्कार. विठ्ठलाच्या गळा शोभे तुळशीहार, बुक्का लावोनिया केला नमस्कार, बुक्का लावोनिया केला नमस्कार, नमस्कार. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. पहा ना, युगे 28 उभा विटेवरी उभा, चरणाचे तीर्थ भीमा चंद्रभागा. 28 युग विठ्ठल या विटेवरी उभा आहे आणि त्याचं जे चरण आहे, चरणाला स्पर्श कोणी केलेला आहे? साक्षात चंद्रभागेने केलेला आहे. म्हणजे चंद्रभागा विठ्ठलाच्या चरणाची आहे आणि विठ्ठलाचे रोज पाय धुत आहे. किती सुंदर असं वर्णन आहे. बुक्का लावोनिया केला नमस्कार. आणि हे सर्व भक्त बुक्का लावतात विठ्ठलाला आणि अगदी मनापासून नमस्कार करतात. विठ्ठलानं परिधान केलेलं आहे तुळशीच्या माळा, तुळशीच्या माळांचा हार विठ्ठलाच्या गळ्यामध्ये आहे. कपाळाला बुक्का लावलेला आहे आणि कटेवर हात ठेवून 28 युग झाली विठ्ठल विटेवर उभा आहे. आणि मग याच विठ्ठलाच्या भेटीची ओढ आपणा सर्वांनाच लागलेली आहे. भेटी लागे जीवा लागलीसे आस, पाहे रात्रंदिन वाट तुझी, पाहे रात्रंदिन वाट तुझी. भुकेलिया बाळ होई कासावीस, तैसे माझे मन. विठ्ठलाच्या भेटीची आस सर्व वारकऱ्यांना लागलेली आहे आणि एकच ध्यास आहे, एकच आस मनात आहे, विठ्ठलाचं जाऊन दर्शन घेणं, विठ्ठलाला अगदी डोळे भरून पाहणं. जणू भूक लागल्यानंतर जी अवस्था होते ना, तीच अवस्था प्रत्येकाची झालेली आहे. प्रत्येकाला भूक लागलेली आहे ते म्हणजे विठूला भेटण्याची, विठ्ठलाला भेटण्याची. भुकेनं जेव्हा जेव्हा प्रचंड भूक लागलेली असते तेव्हा अतिशय कशी आपली अवस्था झालेली असते, काहीच सुचत नसतं, फक्त भूक.
ते अन्न हवं असतं पोटात, अगदी तशीच ही भूक लागलेली आहे. फक्त आता समोर दिसतो आहे तो केवळ विठ्ठल दिसतो आहे. विठ्ठलाचीच आस मनामध्ये आहे आणि ही आस माणसाची पावलं खेचत आहे. ऊन, वारा, पाऊस, प्रचंड पाऊस आहे. या प्रचंड पावसाची सुद्धा तमा न बाळगता सर्व वारकरी विठुरायाकडे धावत आहेत. विठुराया चरणी सर्वजण धावत आहेत. विठुराया चरणी सर्वांना लीन व्हायचं आहे. अशी ही वारी आहे. ही वारी केल्यानं काय होतं, तर वारी केल्यानं कायिक, वाचिक, मानसिक एक कष्ट घडतं आणि याच्यातून एक भक्ती घडत असते. मन, शरीर, बुद्धी, आत्मा सर्वच हे काय करतात, विठ्ठलाचा जणू काय जपच करत आहेत. आणि विठ्ठलाचा हा जप अशा पद्धतीनं चालू होतो आणि तो विठ्ठल भेटल्यानंतरच थांबतो. जवळजवळ 21 दिवसाची सर्वसाधारणपणे ही वारी असते आणि 21 दिवस केवळ पाठीमागचं घरातलं आपलं सर्व काही विसरून, संसार विसरून, ते सर्व काही विसरून केवळ विठ्ठल आणि विठ्ठलच अगदी बुद्धीमध्ये, डोक्यामध्ये भरलेला असतो आणि विठ्ठलाचं नामस्मरणच अखंडपणे चालू असतं. केवळ विठ्ठलालाच भेटणं हा एकमेव ध्यास असतो आणि यानंच सर्वांना पछाडलेलं असतं आणि आपोआप पावलं त्या दिशेनं मग चालायला लागतात. असंख्य वारकरी येतात आणि एकमेकाच्या संगतीनं ते कधी चालतात हे त्यांनाही कळत नाही. एरवी कोणाचा हात दुखतो, पाय दुखतो, कोणाला काही त्रास होतो, कोणाला गर्दी सहन होत नाही, कोणाला अगदी वेळेवर जेवणाची सवय असते. पण या वारीत गेल्यानंतर माणसं सर्व काही अगदी विसरून जातात आणि विठ्ठलमय पूर्ण होतात. जणू विठ्ठलच यांच्या मदतीला या वारीत धावत असतो आणि हा विठ्ठलसुद्धा त्यांच्याबरोबर या वारीतून चालत असतो. असा हा सोहळा असतो वारीचा. मग डोक्यावर तुळशीपत्र असतं, तुळस असते, वारकऱ्यांच्या गळ्यामध्ये तो टाळ असतो, मृदुंग असतो आणि मग त्याचबरोबर पताका असतात आणि पुढे या पताका आहेत, पाठीमागं तुळशी वृंदावन घेतलेल्या स्त्रिया, काही वारकरी भजन करत आहे, त्याच्या पाठीमागं ती पालखी असते आणि पालखीच्या पाठीमागं स्त्रिया असतात आणि स्त्रियांचं मग ते सांस्कृतिक गीत वगैरे चालू असतं आणि असं मग अगदी छान जणू काही एन्जॉय करतच म्हणावं लागेल ही वारी सोहळा चाललेला असतो. थकत नाही, दमत नाहीत, कुठेही थांबत नाहीत, अखंडपणे चालत जायचं. एवढी एनर्जी कुठून येते हो यांना?
एवढं सहन करण्याची ताकद यांच्याकडे कुठून येतं? ऊन, वारा, पाऊस, तर तो सहन करणारा, करून देणारा असतो तो साक्षात विठ्ठल असतो. प्रत्येक वारीमध्ये हा विठ्ठल असतोच हो, यांच्यासोबत हा विठ्ठल चालत असतो. तो अदृश्य रूपात असतो आणि तो आपणाला दिसतो प्रत्यक्ष, तो वारकऱ्याच्या रूपात दिसतो. आणि एकमेकाला हात घेत, एकमेकाचा माऊली माऊली करत सर्वजण अगदी पंढरीच्या दिशेने प्रयाण करत आहेत. किती सुंदर हा सोहळा आहे. ज्ञानेश्वर माऊलींनी हा सोहळा चालू केला आणि तो अखंडपणे चालूच आहे. वारीचा सोहळा चालू आहे. भजन, कीर्तन, नामस्मरण करणं हे या वारीतून चालू असतं. लोकगीत गायली जातात. म्हणजे जणू काय ते स्वतःला सुद्धा खुश ठेवत असतात, म्हणजे एक आत्मिक सुख घेत असतात. विठ्ठल तर त्यांना भेटतोच, भक्ती तर होतेच, तीर्थ आणि स्वार्थ म्हणतो ना, असे दोन्ही प्रकार इथं घडत असतात. आत्मिक सुखसुद्धा तेवढंच लाभत असतं आणि पावलोपावली त्यांना या वारकऱ्याच्या रूपामध्ये विठ्ठल तर भेटत असतोच. आणि मग याच ओढीनं या विठ्ठलाला पंढरपुराकडे आता जायचं आहे, विठ्ठलाला आता भेटायचं आहे. प्रत्यक्ष दर्शन होतच असं नाही आहे, पण कळसाचं जरी दर्शन झालं तरी धन्यता माणसं मानतात. कारण असं बोलतात, एकादशी दिवशी हा विठ्ठल कळसावर बसलेला असतो. कारण सगळे भक्तगण विठ्ठलाच्या त्या आत गाभाऱ्यात येणं शक्य नसतं, म्हणून विठ्ठलानं सांगितलेलं आहे, मी त्या दिवशी कळसावर आहे, माझं तुम्ही कळसाचं दर्शन घ्या एकादशीला. आणि मग हजारो भक्त भाविक नव्हे, लाखो भक्त भाविक येतात. अगदी देशातून परदेशातून सुद्धा येत आहेत. विविध जाती धर्माचे लोक, आता परदेशातील अमेरिकेतील सुद्धा माणसं आहेत, वेगवेगळ्या धर्मातली माणसंसुद्धा आता वारी करत आहेत आणि सगळेच या वारीत तल्लीन होतात, याचा आनंद घेतात. अशी ही वारी सोहळा आहे. इथं चार वाक्य बोलावी वाटतात. धुंद होते शब्द सारे, धुंद झाल्या भावना, धुंद होते शब्द सारे, धुंद झाल्या भावना, वाऱ्या संगे वाहता त्या विठूचरणी थांबणा, वाऱ्या संगे वाहताना त्या विठूचरणी थांबणा, विठूचरणी थांबणा.
विठू चरणी थांबणा. धन्यवाद. कसे वाटले वारी सोहळ्याविषयीचे विचार अवश्य सांगा. स्वस्थ रहा, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा आणि हसवत रहा. विठ्ठलाला आता एकच सांगणं आहे, वारकरी तुमच्याकडे आलेले आहेत, उठा पांडुरंगा उठा, सर्वांना तुम्ही आता दर्शन द्या. प्रत्येकाची इच्छा जी आहे ना मनातली ती पूर्ण करा, पूर्ण करा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्या सकळा, आता दर्शन द्या सकळा. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा, सरली निद्रेची वेळा. उठा पांडुरंगा आता दर्शन द्यावो सकळा, आता दर्शन द्यावो सकळा. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची हो वेळा, सरली निद्रेची हो वेळा. झाले मुक्त द्वार, झाले मुक्त द्वार, लाभ झाला रोकडा, लाभ झाला रोकडा. विष्णुदास नामा, विष्णुदास नामा, उभा घेऊनी काकडा, उभा घेऊनी काकडा, उभा घेऊनी काकडा. उठा पांडुरंगा दर्शन द्याओ सकळा, दर्शन द्याओ सकळा. झाला अरुणोदय, झाला अरुणोदय, सरली निद्रेची वेळा. तर पांडुरंगा दर्शन द्या आणि सगळ्यांच्या मनातील इच्छा तुम्ही आता पूर्ण करा. धन्यवाद. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, माऊली माऊली.